नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अवकाळी पावसामुळे बळीराजाचे टेन्शन वाढले. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच अवकाळी पावसाने थैमान घातले असून त्यामुळे बळीराजाचं टेन्शन वाढलं आहे. त्यातच 16 वर्षानंतर प्रथमच 10 ते 12 दिवस अगोदर मान्सूनला सुरुवात झाली आहे. पेण तालुक्यात पूर्व विभागासह कांदलेपाडापर्यंत दुबार शेती घेतली जाते. यंदा दुबार शेतीच्या पेरण्या उशिरा झाल्याने पीक तयार व्हायला ही उशीर झाला आहे. शेतकऱ्यांचा शेतात भात तयार झालेला आहे, मात्र अवकाळी पावसाने जोर धरल्याने बळीराजाला कापणीही करता येईना. तर पेण तालुक्याच्या खारेपाटात साधारणतः मात्र अवकाळी पावसाने जोर धरल्याने बळीराजाला कापणीही करता येईना. तर पेण तालुक्याच्या खारे रोहिणी नक्षत्र 25 मे किंवा 26 मेला निघतो, त्यानंतर पेरणीला सुरुवात होते. मात्र मे महिन्यापासूनच अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्याने खारेपाट विभागात पेरणी करणे राहून गेले आहे आणि आता पेरणी करण्याचे म्हटल्यास जमिनीचा वाफारा निघून गेला आहे, त्यामुळे पेरणी करणे शक्य नाही. आता बळीराजाला फक्त आणि फक्त रोह करून म्हणजेच बियाण्याला मोड आणून पेरणी करू शकतो. मात्र या प्रक्रियेत रोप होण्याची शाश्वती खूप कमी असते, त्यामुळे बळीराजाचे टेन्शन वाढले आहे. एकीकडे उन्हाळी शेती करणारा बळीराजा टेन्शनमध्ये, तर दुसरीकडे पावसाळी शेती करणारा बळीराजा टेन्शनमध्ये. पावसाने बळीराजाचा टेन्शनच वाढवण्याचा बरोबर कार्यक्रम केल्याचे दिसत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.